नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुंडलीमधील धनप्राप्तीचे योग याची ज्योतिषीय दृष्टिकोनातून माहिती करून घेणार आहोत. तसेच धनप्राप्तीसाठी लक्ष्मीप्रदायक तोडगे कोणते आहेत याचीही माहिती पाहणार आहोत. जन्मलग्न कुंडलीमध्ये द्वितीय स्थानावरून धनाचा विचार केला जातो. प्रामुख्याने पैतृक संपत्तीचा विचार हा या स्थानावरून होतो. तसेच 11व्या स्थानावरून आयुष्यात होणारे लाभ, मोठ्या भेटवस्तू इत्यादींचा विचार केला जातो. 11वे स्थान हे स्वकष्टार्जित मिळकतीचे देखील स्थान आहे. तर शेअर्स आणि सट्टा यातील फायद्यासाठी पंचम स्थानाचा विचार करावा लागतो. अकस्मात धनप्राप्तीसाठी अष्टम भाव पाहिला जातो. गुरु हा धनाचा कारक आहे, तर शुक्र हा ऐश्वर्य, भोग, संपन्नता, उच्च राहणीमान, सौंदर्य, वैवाहिक सौख्य तसेच प्रेमाचा देखील कारक ग्रह आहे. शेअर्स, सट्टा यातील लाभासाठी कुंडलीमध्ये बुधाची स्थिती सुद्धा पाहिली जाते. जर बुधाची स्थिती मजबूत असेल तर शेअर्समध्ये फायदा होऊ शकतो. कुंडलीमधील अष्टम स्थान हे गुप्तस्थानासाठी पाहिले जाते. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये अष्टम स्थानी वृश्चिक राशी येते. वृश्चिक राशी ही गुप्त गोष्टींची राशी आहे. अष्टम भाव त्यामुळेच गुप्त भाव आहे. जीवनातील गुप्त घटनांचा विचार अष्टम भावावरून होतो. म्हणूनच गुप्तधनाचा विचार देखील याच भावावरून करतात. आजच्या परिस्थितीमध्ये गुप्तधन मिळणे म्हणजे गाडलेले धन मिळणे ही दुर्मिळ गोष्ट आहे. म्हणून सध्याच्या स्थितीप्रमाणे अचानक लागणाऱ्या लॉटरीचे योग या स्थानावरून पाहतात. कुंडलीमध्ये धनस्थान, गुरु आणि शुक्र हे ग्रह जर बलवान असतील तर अशी कुंडली ही धनयोगासाठी मजबूत मानली जाते. तसेच वाहन वास्तूचा विचार हा चतुर्थ भावावरून केला जातो. चतुर्थ स्थान जर बलवान असेल तर वाहन इत्यादीचे सुख मिळू शकते. गुरु, शुक्र, धनस्थान, 11वे स्थान ही स्थाने कुंडलीमध्ये जर बलवान स्थितीत असतील तर अशा कुंडलीत धनयोग चांगला आहे असे म्हणता येते.
हे भाव जर दूषित अथवा कमजोर असतील तर धनार्जनात आणि धनसंचयामध्ये बाधा निर्माण होऊ शकते. तसेच षष्ठ स्थानावरून हा कर्जाचा विचार केला जातो. कर्ज म्हणजे ऋण. ऋणभावाचा कारक हा मंगळ ग्रह असल्याने जीवनामध्ये कर्ज घ्यावे की नको याचाही विचार हा मंगळ, षष्ठ स्थान आणि षष्ठेश ग्रह यांचा विचार करून केला जातो. असे असले तरीही जीवन जगण्यासाठी धनाची आवश्यकता ही प्रत्येकालाच असते आणि धनार्जनासाठी प्रयत्न हे करावेच लागतात. त्यासाठी कुंडलीमधील तृतीय, नवम आणि दशम ही स्थाने बलवान असावी लागतात. तृतीय स्थान हा पुरुषार्थाचे स्थान आहे, पराक्रमाचे स्थान आहे. तर नवम भाव हे आपल्या भाग्याचे स्थान आहे. आपण केलेल्या प्रयत्नांना यश हे आपले भाग्यच मिळवून देत असते. भाग्यभाव जर कमजोर असेल तर केलेल्या प्रयत्नांना देखील यश येत नाही. भाग्येश ग्रह नीच, शत्रुराशीत, अवयोगामध्ये, पापकर्तरीमध्ये असल्यास केलेल्या प्रयत्नांना म्हणावे तसे यश मिळत नाही. तर दशम भाव हा कर्मभाव आहे. भाग्य हे चांगल्या कर्मानेच उदयाला येते. तसेच ऐश्वर्याचा कारक ग्रह हा नवग्रहामध्ये शुक्र मानला आहे आणि त्याची देवता शुक्रग्रह आणि माता लक्ष्मी आहे. यासाठी ज्यांच्या कुंडलीमध्ये धनयोग कमकुवत आहे अशांनी लक्ष्मीची आराधना करणे हे गरजेचे असते, कारण धनाशिवाय पोषण शक्य नाही आणि पोषणाशिवाय जीवन शक्य नाही. धनप्रदायक देवता ह्या लक्ष्मी, श्री शंकर, कुबेर, दत्त इत्यादी आहे. तर लक्ष्मी ही घुबडवाहिनी आणि गरुडवाहिनी ही दोन्ही असते. घुबडवाहिनी लक्ष्मी ही घुबडावर बसून रात्री विहार करते आणि वाममार्गाने धनप्राप्ती करून देते. तर गरुडवाहिनी लक्ष्मी ही नारायणासमवेत असते आणि अशाच लक्ष्मी नारायणाची एकत्र उपासना करणे ही लक्ष्मी प्राप्तीची श्रेष्ठ उपासना होय. लक्ष्मी ही नेहमी नारायणासमवेतच असते. ती नारायणाला म्हणजे श्रीहरी विष्णूंना सोडून कधीही राहत नाही. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीनारायणाची आराधना ही सर्वात श्रेयस्कर आहे.
श्री शंकराचे दारिद्र्य दुःख दहन स्तोत्र हे देखील दारिद्र्याचा नाश करणारे आहे. तर कुबेर हा यक्ष आहे, तो लक्ष्मीचा मानसपुत्रही आहे. तसेच कुबेर हा धनाचा कोशागार आहे, म्हणून लक्ष्मी नारायणासोबत कुबेराचीही उपासना ही फलदायी ठरते. पत्रिकेमध्ये जर गुरु कमकुवत असेल तर गुरुची उपासना म्हणजे दत्तात्रेयाची उपासना देखील धनप्राप्तीसाठी श्रेयस्कर ठरते. आता धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करणे सोयीस्कर ठरेल हे आता आपण पाहणार आहोत. धनप्राप्तीसाठी नित्य इंद्ररचित महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण करावे. तसेच शुक्रवारी सफेद रंगाचे कपडे परिधान केल्यास त्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते. तसेच युवा वर्गाने अत्तर किंवा परफ्यूमचा उपयोग देखील दैनंदिन जीवनात करावा. लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे. घर किंवा काम करण्याची जागा ही स्वच्छ असावी. उत्साहवर्धक वातावरण असेल तर अशा ठिकाणी काम देखील जोमाने होते. कुंडलीमध्ये शुक्रग्रह कमकुवत असता अशा जातकांनी महिला वर्गाचा अवमान करू नये, त्यांचा आदर करावा. प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरांमध्ये सुगंधी फुलांचा गजरा, गुलाबाचे अत्तर आणि सफेद मिठाई अर्पण करावी. तसेच देवीला कण्हेरीचे फूल अर्पण करावे. हे देखील अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे. अर्गला स्तोत्र, शंकराचार्य रचित कनकधारा स्तोत्र यांचे पठण केल्यास धनागमनाची शक्यता निर्माण होते. तसेच स्त्रीसुक्ताचे संकल्पयुक्त पठण केल्यास शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्रग्रहाला मजबूत करण्यासाठी अशांनी चांदीची अंगठी ही अंगठ्यामध्ये किंवा करंगळीमध्ये धारण करावे, कारण अंगठ्याच्या खाली असणारा हाताचा तळवा हे शुक्राचे स्थान आहे. तसेच गळ्यामध्ये चांदीची चेन घातल्यानेही धनाकर्षणाची शक्यता वाढते. तसेच धनप्राप्तीसाठी शुक्राच्या बीजमंत्रांचा जप संकल्पयुक्त केल्यास शुक्रग्रह बलवान होतो. शुक्रवारी घरातील देवीला दुधाने बनविलेल्या खिरीचा नैवेद्य अर्पण करावा आणि नंतर घरातील सर्व सदस्यांनी त्यांचे प्रसाद रूपाने सेवन करावे. अशा रीतीनेही धनागमनाची शक्यता वाढते.
आज आपण धनप्राप्तीसाठी उपाय आणि कुंडलीतील धनयोग याविषयीची माहिती करून घेतली. अशाच ज्योतिषीय नवनवीन विषयांसाठी माहिती करून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक असे दोन्ही करा. त्यामुळे अशा ज्योतिषीय विषयांची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.